Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
च्या माध्यमातून देवद ग्रामस्थ, त्याचप्रमाणे नांदगाव ग्रामस्थ आणि आकुर्ली ग्रामस्थ यांना बैठकीसाठी निमंत्रण दिले, अशा पद्धतीचं वातावरण त्यांच्याकडून तयार करण्यात आलेलं होतं. या ठिकाणी त्या लोक जेव्हा जमली, आपण बघतोय की अ, शेकडोच्या संख्येने शेतकरी बांधव या ठिकाणी आलेला आहे. याच्यानंतर इथे कळतंय की नाही, आमची संकल्पना अशी होती की प्रत्येक गावचं मग सरपंच असेल किंवा दोन तीन प्रमुख लोक, म्हणजे तीन गावाचा निर्णय तीन चार लोकांनी घ्यावा अशी त्यांची अपेक्षा आहे. तर प्रतिनिधी म्हणून सरपंच, उपसरपंच ही आमचीच मंडळी आहेत, शेतकरी, त्यांचा रिस्पेक्टच आहे. अरे पण न्याय निवाडा करताना जागा जमिनी जर शेकडो शे- शेतकऱ्यांच्या जाणार आहेत तर दोन तीन लोक इथं निर्णय काय सांगणार आणि निर्णय काय देणार? आमचं या ठिकाणी म्हणणं होतं, नैनाच्या विरोधात दोन हजार बारा पासून संघर्ष करणारी जी मंडळी आहेत त्या मंडळींना, त्या संघटनांना या ठिकाणी बोलवणं अपेक्षित आहे, गरजेचं आहे. या ठिकाणचे जे आमदार आहेत, माजी आमदार आहेत, जे शेतकऱ्यांच्या सोबत आहेत, अशी मंडळी या बैठकीला येणं अपेक्षित आहे. आणि स- आपण जर बघितलं सिडकोचं जे जो हॉल आहे बैठकीचा, शंभर सव्वाशे लोक त्या ठिकाणी बसून उभी राहू शकतात अशी परिस्थिती असताना जेव्हा सत्तर ऐंशी शेतकरी एकत्र दिसतात तेव्हा ही मंडळी बैठक होणार नाही, एवढी लोक जमणार नाहीयेत, हे सगळ्या ज्या गोष्टी चालू आहेत. शेतकऱ्यांमध्ये दोन गट तीन गट करण्याची यांचं हे धोरण आहे. आपण बघतोय की आता आकुर्ली एका बाजूला आहे, नांदगाव आहे आणि देवद आहे, या तीनच ग्रामस्थांना बोलवण्याचं आज नेमकं कारण काय? तर हा सगळा भूलभुलैया आहे. या ठिकाणी जेव्हा अ, स- संघटनांचे प्रतिनिधी हजर राहतील, प्रतिनिधी हजर राहतील तर मूळ मुद्द्यांवरती या ठिकाणी घाव घालता येऊ शकेल. सिडकोला पाहिजे, नैनाला पाहिजे म्हणून आम्ही इथे हजर राहायचं तर कायद्याच्या तरतुदी आहेत, त्या तरतुदीनुसार काम झालं पाहिजे, ही शेतकऱ्यांची भूमिका आहे. आम्ही या ठिकाणी दोन हजार बारा पासून विविध प्रश्न मांडलेले आहेत ना, यामध्ये पुनर्विकासाचा प्रश्न सॉर्ट होतो का तर त्याचं उत्तर नाहीये. बरेच अशी प्रकरणं चालू आहेत की कोर्टाच्या कोर्टामध्ये भांडतात शेतकरी, भावाभावांमध्ये वादविवाद चालू आहेत कोर्टामध्ये, तर त्या ठिकाणी तुम्ही त- त- कोर्टाला सुद्धा पाट्यावर मारणार आहात का? तुम्ही प्लॉट पाडून कोणाच्या तरी नावावरती मोकळे झालात, पण तीन चार शेतकऱ्यांचं जे भांडण चालू आहे, कदाचित आज तुम्ही प्लॉट एकाच्या नावावर दिलाय, उद्या कोर्टाने जर निर्णय दिला शे- इतरांच्या बाजूनी कोणाच्या, तर त्या परिस्थितीमध्ये काय होणार आहे? तुम्ही आमची गुरु तुम्ही आमच्या गुरुचरणाच्या जागा लाटताय, ग्रामपंचायतीच्या मालकीच्या जागा लाटताय, बरोबर आहे? तर हे सगळे जे प्रकार आहेत आम्ही याचं प्रॉपर अभ्यास करून संकलन केलेलं आहे. त्या मुद्द्यांवरती भांडणं गरजेचं आहे ना. दोन तीन प्रतिनिधी येणार आणि होणार असं काही चालणार नाहीये. त्याच्यामुळे ग्रामस्थांची मागणी आहे, इथे आम्हाला न बोलवता आमच्याकडे या तुम्ही गावागावांमध्ये, तिथे प्रश्न खऱ्या अर्थानं कळतील ना. आज काय झालंय की तुम्हाला नाही ना लाटायच्या स्कीम लाटायचे म्हणून काय केलंय की विलास फडकेंच्या घरावरती राजेश केणींचा प्लॉट, म्हणजे आम्ही त्यांच्या घराजवळ प्लॉट घ्यायला जायचं आणि डोके फोडून घ्यायचे का? असं एका केसमध्ये झालेलं नाहीये. अशी हजारो केसेस आहेत की शेतकऱ्याच्या घरावरती प्लॉट टाकणं, आमची मागणी आहे, तुम्ही तर स्कीम लाटताय की नाही, जमीन लाटायला येताय की नाही, तर आमच्या घरावरती प्लॉट बीट हा सिस्टीम चालणार नाहीये. उदाहरणार्थ एखादा वीस गुंठाच्या आवारामध्ये राहतोय, तीन गुंठ घर आहे किंवा दोन गुंठ घर आहे, त्या घराचा विषय प्लॉटची सिस्टम सिस्टम मध्ये येणं अपेक्षित नाहीये. दोन गुंठ घर सोडून अठरा गुंठ जी जागा आहे त्याच्यावरती बोलता येईल आणि ते पण कधी शेतकऱ्याला काय मान्य आहे की तुम्ही सिक्स्टी फोर्टी रेशो वगैरे आम्हाला मान्यच नाहीये. त्याच्यामुळं या ठिकाणी बैठकीला तुम्ही आतमध्ये नंतर सांगितलं की आता बैठक नको, शेतकऱ्यांना पण अशा पद्धतीची बैठक नको आहे, आमच्या गावोगावी तुम्ही या, त्या ठिकाणी आपण न्यायनिवाडा करूया, ही भूमिका घेऊन या ठिकाणी शेतकरी उतरलेला आहे.